श्राव्या, श्रेयांश उठा. श्राव्या, श्रेयांश, एक्झाम आहे ना? अभ्यास करायला उठणार आहे ना तुम्ही? सात वाजून गेले, तुम्ही अभ्यासाला उठणार होते ना? उठा पटकन.
Oh my God!
चला, पटापट ब्रश करून घ्या.
अरे मम्मी, कधी कसं तू आम्हाला खोटं सांगतेस? आज साडेसात वाजले, साडेसात वाजले, अजून सात पण नाही वाजले.
अगं, शास्त्र असतं ते, तसंच उठवायचं असतं.
<laughs> No.
श्राव्या, उद्या कोणता पेपर आहे?
मॅथ्स.
टेबल्स बोलून दाखव.
मम्मी, आम्हाला आम्हाला टेबल सोडून पण दुसरे सम्स आहेत.
सेव्हन्टीनचा टेबल बोल. अरे, पण पाढे पहिले यायला हवेत. आम्हाला झोपेत विचारलं तरी सुद्धा आम्ही पाढे बोलून दाखवत होतो.
मग मी झोपल्यानंतर मला विचार ना.
<laughs>
तीन तीन पेन्सिल घेतल्यात का?
नाही.
एक्झामला जाताना तीन पेन्सिल, दोन इरेझर, दोन शार्पनर, दोन स्केल असं घेऊन जायचं असतं.
तीन तीन पेन्सिल का घेऊन जायचे आहेत? पेपर तर एकाच पेन्सिल लिहायचा आहे ना.
अगं, शास्त्र असतं ते. एक्झामला जाताना देवबाप्पाच्या पाया पडून जायचं.
मम्मी, तू का देव बाप्पाच्या पाया पडते? एक्झाम तर आमची आहे.
No, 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 no.
अरे, आशीर्वादाची गरज जास्त आईला असते रे.
<laughs>